नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ही गावावरून आणलेली ताजी ताजी कोथिंबीर, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलीच असेल, ताजी ताजी कोथिंबीर मी आणली होती गावावरून. तर आहे ना कोथिंबीरला मस्त साफ केली आणि धुवून घेतली आणि धुवून आता बारीक कट केलेली आहे. तर आहे ना कोथिंबीरच्या वड्या आहे ना एकदम गावच्या पद्धतीने करायच्या आहेत मला. तर बेसन पीठ घेतलेले आहे अर्धी कटोरी आणि बाजरीचं पीठ घेतलेलं आहे एक कटोरीच्या थोडंसं जास्त घेतलेलं आहे. तर बाजरीच्या पिठाच्या आहे ना खूप छान होतात कोथिंबीरीच्या वड्या. आणि याच्यासाठी वाटण मी वाटून घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि थोडेसं जिरं वाटलेलं आहे त्याच्यामध्ये, आणि अजवाईन पण टाकायचं थोडंसं आणि हळद पण टाकायची वरून. तर आता आपण टाकूया थोडेसे तीळ. आणि शेवटी टाकूया नमक. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपण हा पीठ आहे ना मळून घेऊया हलक्या हाताने. जास्त पाणी वापरायचं नाही आहे, कारण कोथिंबीरीला पण पाणी असतं ना, आपण धुवून घेतलेली असते त्याच्यामुळं कोथिंबीरीला पण पाणी असतं, त्याच्यामुळं थोडं थोडंच पाणी टाकायचं जेव्हा आपण हे पीठ मळून घेतो तेव्हा. तर अशा पद्धतीने पहा मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर ही कढई घेतलेली आहे आणि ही चाळण आहे. चाळणीला आहे ना थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर थोडासा तेलाचा हात लावून आपण आहे ना थोडं थोडं आता हे करू, वड्या करायच्यात आपल्याला. तर थोडंसं पीठ घ्यायचं आणि अशा वड्या करायच्या. तर अशा पद्धतीने ना आता मी सगळ्या वड्या करून घेते. तर कढईमध्ये ना आपल्याला पाणी ठेवायचं, जेवढं पाणी लागते तेवढं पाणी ठेवायचं आणि त्यावर ही चाळण ठेवून आहे ना 15 ते 20 मिनटं आहे ना चांगल्या वाफेवर शिजवून घ्यायच्या ह्या कोथिंबीरीच्या वड्या. तर 15 मिनिटानंतर मी चेक करते की वड्या झाल्यात का, शिजल्यात आता ह्या वड्या. तर थंड झाल्यानंतर आहे ना ह्या वड्यांना कापून घ्यायच्या आणि मस्त तेलामध्ये फ्राय करायच्या. तर एका कढईत ना आपण थोडंसं तेल टाकून घेऊ. तर पाहू शकता वड्या किती छान कापल्या जातात, चिटकत नाही काय नाही, चांगल्या शिजल्यामुळे आहेत ना चिटकत नाही त्या.
आपल्याला हवे तशा आपण फ्राय करू शकतो, कुरकुरीत पण फ्राय करू शकतो. तर 3 ते 4 मिनिटांनंतर ना ह्या वड्या चांगल्या फ्राय झालेल्या आहेत. तर मी आता ह्या वड्या काढून घेते. तर पूर्ण तेल निघण्यासाठी ना आपण थोडंसं इथं कडेला घ्यायच्या वड्या आणि थांबायचं थोडा वेळ, म्हणजे तेल सगळं निघून जातं. तर अशा पद्धतीने ना मी वड्या बनवल्या आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.